मौनीसागर जलाशयातील एक थेंबही पाणी देणार नाही, कृती समितीचा इशारा. सर्वपक्षीय ठिय्या आंदोलन. कडगाव तारीख सव्वीस. प्रस्तावित अदानी उद्योग समूहाच्या हायड्रोलिक इलेक्ट्रिक प्रकल्पाकरिता पाटगाव तालुका भुदरगड येथील मौनीसागर जलाशयातील पाणी देणार नाही असा निर्धार सर्वपक्षीय ठिय्या आंदोलनात घेण्यात आला. यावेळी पाटगाव धरण बचाव कृती समितीच्या आंदोलनाची तीव्रता पाहून वन विभाग प्रशासनाने सदरच्या प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या कामास तात्पुरती स्थगिती दिली. कोकणातील अंजिवडे येथील अदानी उद्योग समूहाचा हायड्रोलिक इलेक्ट्रिक प्रकल्पास मान्यता दिली आहे. अदानी ग्रुपने वन विभागाने घालून दिलेल्या अटींच्या विरोधात काम सुरू असून तिथे अनधिकृत वृक्षतोड व रस्ता तयार करण्यात आला आहे. सदरच्या कंपनीवर वन विभाग कायद्याने गुन्हा दाखल करावा, तेथील मशिनरी जप्त करण्यात यावी अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांकडून घेण्यात आली. सदर मागणीचे निवेदन वनपरिक्षेत्र अधिकारी पल्लवी चव्हाण यांना देण्यात आले. वन विभागाने ताबडतोब काम थांबवावे, अन्यथा आंदोलन चालूच राहील अशी भूमिका घेण्यात आली. यावेळी तातडीने लोकप्रतिनिधी व आंदोलकांच्या भावना लक्षात घेऊन वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधत भुदरगड तालुक्यातील जनतेचा विरोध व आमदार प्रकाश आबिटकर सदस्य लोकनेता समिती यांनी विरोध दर्शवला असल्याने अदानी यांच्या बहुचर्चित प्रकल्पाच्या दृष्टीने वन विभाग पाटगाव धरण बॅकवॉटर येथे चालू असलेले काम तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्याचे आदेश जी गुरुप्रसाद वनसंरक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांनी दिले. आंदोलकांनी आमच्या समक्ष सदरचे काम बंद करावे व मशिनरी तेथून हलवावी अशी भूमिका घेतली. त्यावेळी लोकप्रतिनिधी व पोलीस प्रशासन यांनी मध्यस्थी करत सदरचे काम तात्काळ थांबवण्याच्या दृष्टीने तेथील मशिनरी हलवावी याकरिता सर्व आंदोलन लोकप्रतिनिधी वन विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन सदरचे काम बंद केले व मशिनरी लवकरात लवकर तिथून हलवण्यात यावी याविषयी ठाम मागणी वन विभागाकडे केली. आज सकाळी दरम्यान दहा वाजता कडगाव बस स्थानकावरून मोर्चाला सुरुवात झाली. तब्बल दोन किलोमीटर मोर्चातील हजारो नागरिक पायी चालत व विभागाच्या कार्यालयाच्या दारात ठिय्या आंदोलनाला दाखल झाले. यावेळी पाणी आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, अदानी गो बॅक अशा घोषणांचे बॅनर हातात घेऊन हजारो लोक सदरच्या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी बिद्रीचे संचालक धनाजीराव देसाई, मधुकर देसाई, सत्यजित जाधव, केना पाटील, जिल्हा बँक संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळ माजी संचालक धैर्यशील देसाई, बाबा नांदेकर, अविनाश शिंदे, युवराज येडुरे, विश्वनाथ कुंभार, संदीप वरांडेकर, शेखर देसाई, डॉक्टर नवज्योत देसाई, सुभाष सोनार, प्रकाश वास्कर, अरुण शिंदे, बाबासाहेब देसाई आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी आंदोलकांच्या वतीने कॉम्रेड संपत देसाई, कॉम्रेड सम्राट मोरे, मच्छिंद्र मुगडे, प्रकाश पाटील, संदीप देसाई, धनराज चव्हाण, सविता चव्हाण, मायकल डिसोजा आदींनी भूमिका मांडली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भुदरगड पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सहयाद्री लाईव्हसाठी पाटगाव प्रतिनिधी हरिश्चंद्र देसाई.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.